भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते विजय रामचंद्र यादव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास वंदन करून तसंच राज्य गोमातेला हिरवा चारा खाऊ घालून आपला इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केला. विजय यादव हे सन 2008 ते 2025 या कालावधीत भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहून पक्षकार्य करत आहेत. त्यांनी परंपरा आणि संस्कृतीचं जतन करत बैलगाडीतून शहर भारतीय जनता पार्टी कार्यालयात जाऊन इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 25 सर्वसाधारण महिला रचना जयदेव सुरवसे, प्रभाग क्रमांक 12 पुष्पलता राजेंद्र गाजुल या इच्छुक उमेदवारांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाला जयदेव सुरवसे, डॉक्टर राजेंद्र गाजुल, मल्लिकार्जुन पाटील, किरण पंगुडवाले यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी भारतीय जनता पक्षाचा गेल्या 2009 पासून कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठल्याही पद न घेता सामान्य कार्यकर्ता म्हणून झेंडा घेऊन फिरण्याचं काम केलेलं आहे. पण मी पक्षाला विनंती करतो की पक्ष वरती सांगतो सगळ्यांना की सामान्य कार्यकर्ता उमेदवार निवडून, पण आज आज तसं कधी काय घडलेलं नाही आहे. त्यामुळे पक्षाला माझी विनंती आहे की माझ्यासारख्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्याला, ज्याने आजपर्यंत कसल्याही पदाची अपेक्षा न करता हिंदुत्ववादी विचारावरती, पक्षाच्या विचारावरती आम्ही काम केलेलं आहे, त्या कामात कुठेतरी पक्षाने पक्षश्रेष्ठीने विचार करावा हे मी पक्षाला विनंती करतो व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा विचार करावा, मला उमेदवारी द्यावी अशी मी त्यांना मागणी करतो.